नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती welcome back. बरेच लोक म्हणत होते घरच्या शेळ्यांचे व्हिडिओ कधी येतील. आज एक व्हिडिओ फक्त एक हाल हवाला म्हणून सेकंड गाडीनंतर हा पुन्हा एकदा एक हाल हवाला आहे. कोणत्या शेळ्या किती जनल्या, किती वेल्या, किती पिल्लं झाले, कसे झाले काय, हे बघू शकता तुम्ही. तर ही आपली दाजीची बकरी वेलेली आहे. बिटल क्रॉसमध्ये पिल्लं 3-3 दिवसाची पिल्लं आहे, पण पिल्लं बघू शकता तुम्ही जवळपास 4-4 4.5-4 किलोची पिल्लं आहे. हे बघू शकता दूध वगैरे शेळीला भरपूर आहे. जवळपास पिल्लं पाजून 1-1.5 लिटर दूध काढू राहिले आता. पण मग ही रापेल शेळी देते एवढं दूध, 1 वर्ष 2 वर्ष रापले का मग. आणि हे बघू शकता बिटल क्रॉसची पिल्लं कशी पडलेली आहे तुम्ही बघू शकता. क्वालिटी जड बदक आणि लांब सडक पिल्लं आहे. हे बघा वस्तू बघा केवढी असं मस्त पिल्लं आहे. बैस बाबा तू बैस. त्याच्यानंतर इकडं ही एक जनली, हिच्या खाली एक बोकड आहे. कुठे गेला बोकड्या? त्याच्यानंतर ही आपली कादी एक जनली. कादीनं 3 दिले यावेळेस बी. बघू शकता 2 पाठी दिल्या ज्या की तिला पेऊ राहिल्या आता सध्या. आणि दुधाचा बी नाद नाही करायचा. पिल्लं 3 पिल्लं पाजून 1 ते 1.5 लिटर दूध निघू राहिले एका टायमाला. हे बघू शकता हा बोकड्या आहे. म्हणायला गावरान आहे पिल्लं, पण मग बघू शकता तुम्ही गावरान नाही ती बेरडमध्ये. हा व्हाईट आईजमध्ये आहे बिटलची. बघू शकता क्रॉसिंगमध्ये फरक पडतो जबरदस्त. अजून तुम्हाला दाखवतो मी. बाकी पाऊस चालू आहे आमच्या इकडे फुल सोपम वेले. आणि हे बघू शकता हे बकरे आहे आपले घरचे. हे बघू शकता आपल्या वंडीचं पिल्लू आहे. पिल्लं सांगा मला नक्कीच कशी काय. हे बघा जे मी म्हणलो होतो 20 सप्टेंबरपर्यंत आपल्याला 20 किलोचं करायचं आहे पिल्लू. आता हे पिल्लू 15 दिवसाचं झालेलं आहे. पिल्लू बघा कसं आहे स्ट्रॉंग मस्तपैकी. 15 दिवसापूर्वी 10 सप्टेंबरला मी व्हिडिओ टाकला होता शेळी जनली म्हणून. 15 दिवसात पिल्लू बघा कसं झालं. बोकड आहे. हा बोकड बुकिंग केलेला होता एका जणानं, पण मी नाही म्हणून सांगितलं त्याला. म्हणलं भाऊ आता काहीच सांगत नाही मी. तुला टोकन टाकीत होता, पण मग बघू शकता पिल्लू हे आपले घरचे पिल्लं आहे. हे बघा आता हे 2-3 दिवसाचं पिल्लू आहे. पिल्लू बघा काय स्ट्रॉंग आहे बोकड. बुकिंग घेऊ आपण, पण थोडं थांबा. बिटल क्रॉसमध्ये रिझल्ट म्हणजे रिझल्ट आला पिल्लांना. या शेळीचं पिल्लू आहे. त्याच्यानंतर ही एक जणली पहिलं पाटीनं 2 दिले होते, पण पाट थोडीशी लेट जाणल्यामुळं एक पिल्लू मेलं पोटातच. 1-1.5 घंटा लेट झाली ती डिलिव्हरी. हे पिल्लू बघा पहिलं पाठीचं पिल्लू. मी सुद्धा हँग झालो, एवढं मोठं पिल्लू कसं काय दिलं बिटल क्रॉस. त्याच्यानंतर हे 2 पिल्लं आहे. बघू शकता पिल्लं कसे. हा बोकड आहे.
आणि ही पाठ आहे, गुजी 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 पाठ वंडी काय? हां, वंडे आहे बकर,
बोकड्या म्हणता असं.
दोन्ही वंडे. ही वंड्यामध्ये आली, बघू शकता. स्ट्रॉंग पिल्ले, कोणाला लागत असेल वंडे काठेवाडी घेऊन जा. बघू शकता स्ट्रॉंग पिल्लं कसे झाली. हा फरक आहे बेरड क्रॉसिंगचा. तर हे अशी पिल्लं झालेली आहे यावर्षी, भरपूर सारे पिल्लं आहे, एकच नाही, 10-12 पिल्लं आहे. 5-6 शेळ्या जाणल्या तर 10-12 पिल्लं आहे. हिचीच फक्त ही शेळी थोडी ना कच्ची जनली आपल्याकडं, एक 6-7 दिवस कच्ची जनली होती. तर घोळा असा झाला, हिचे दोनही बोकड मेले, म्हणजे ती कच्चीच जनली होती, एक 8 दिवस अगोदरच जनली यावर्षी. काय माहिती काय झालं, पण तिला बी दूध पा मस्त दूध आहे. याने दूध काढलं नाही ना रात्री? काढलं होतं, काढलं होतं ना. त्याच्यानंतर ही बकरी गाडीतली ठेवली आपण घरी. त्याच्यानंतर आपला सोंडा भाई बघू शकता, बाळू मामा केवढा झाला आता. ह्या 3 बकऱ्या अजून यायच्या बाकी आहे. दूधगंगा झाली, त्याच्यानंतर राधा, त्याच्यानंतर मुंगळी. आणि ह्या 3 पाठी आपण मागच्या वर्षी ठेवलेल्या आहे बिटल क्रॉसमधल्या. बा जबरदस्त झाली ही पाट, गाभण निघून गेली, लावायची नव्हती आपल्याला. 2 वेळेस आपण अल्बमार पाजलं होतं, पण तिसऱ्या वेळेस ज्या वेळेला लागली ही पाट तर राहून गेली. आणि ही शेळी जी आहे मुंगळी, ही आता कास लावायला लागलेली बघू शकता. ही बी जण
उठेन तिला.
तर असा हलावाला आहे, उठा ना घ्यान तिला बाहेर. त्यानंतर राधा, पुढे दूधगंगा, मुंगळी. घ्या घ्या घ्या, हल्लात घ्या तिला इकडे. अशा पद्धतीचं नियोजन चालू आहे सध्या फार्मवरती.
काय व्हिडिओ काढून काय झालं?
दरवेळेस 3 देते मित्रांनो, आणि यावेळेस मलाच गॅरंटी नाही 3 देईन म्हणून. मागच्या वर्षी बी वाटलं होतं 3 देणार नाही, पण दिली होती ना, कारण तिचा पोटाचा अंदाज तिचा कधीच कळत नाही, लंबी बकरी असल्यामुळं. बघू शकता बकरी मुंगळी बोलते. कस काय सोपं भाऊ बकऱ्या.
बकऱ्याला काय पाहणे तरी ती वडीली आमची मागच्या वर्षी होईल.
वंडी तर गेली. वंडीची पेक्षा मोठी होती का? आणि एवढी म्हणल्यावर वंडी केवढी असती. वंडी बकरी एका शेतकऱ्याकडून फेल झाली, ती दिली होती आपण मोठ्या हौशीनं. ती काय कोणाचं बी काम नाही बकऱ्या सांभाळायचं. बकरी बघू शकता, बकरं बघू शकता यावेळेस कशी आपली. हिच्या पाठी ठेवायच्या आपल्याला 3 वर्षापासून 3 झोपे झाले, तिन्ही वेळेस बोकडेच दिली ना. यावर्षी माझ्या डोक्यात होतं सगळे पाठी घरी ठेवायच्या. आतापर्यंत 12 पिल्ले झाले, 12चे 12 बोकडे मित्रांनो. फक्त 2 पाठी त्याच्यामध्ये. हे बघा ही एक, त्या आत्ता दाखिले त्या 2-3 पाठी आहे अजून, बाकीचे बोकडे.
ज्या बकऱ्या ठेवायच्या नाही त्याच बकऱ्याला पाठी झाले.
या शेळ्यांचे आपल्याला बोकडे ठेवायचे होते, पण पाठी ठेवायचे होते, पण यांना बोकडेच झाले.
लय
बघू शकता सोंडाबाई 15 दिवसात 8, 9, 10 किलो झाला, 9 किलोचं,
8-9 किलो बसा.
8-9 किलो वजन मित्रांनो. 15 दिवसाचं बकरू आहे. 15 दिवसापूर्वीच व्हिडिओ जाऊन बघा, त्या दिवशी एका दिवसाचं होतं फक्त. तर असा प्लॅन आहे. रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्याचा हाल हवाला तुम्हाला दाखवून दिला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दूध गंगाला काढा बाहेर, एका जणाला पाहिजे ती, घ्या पटकन. आई रे आई दूध गंगा,
ए, आज तुम्ही काय येऊ राहिले बाहेर?
हे बघू शकता,
हे बाळवा ना बकऱ्या सोडल्या का ते मागून मास.
हे बघू शकता दूध गंगा. ही बी जाणार लिहिले आता, जाणार येणार आहे 4-8 दिवसात. कास लावायचं चालू आहे तिचं बी आता. चलो bye bye, love you all. Tan जाणायची आज. ही पुढच्या वर्षी होईल दूधगंगासारखी.
हे असं नाही मला बिकत फक्त.